आदिवासी बांधवांचं अर्धा टक्का सोडा पॉईंट झिरो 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 वन टक्का देखील आरक्षण कोणीही घेणार नाही कोणी घेणार नाही आणि त्यामुळे या स्पष्ट भूमिकेतून मी आपल्यासमोर सगळी भूमिका मांडतो आणि आपल्याला मी आता हात धरून विनंती करणार आहे मला माहिती आहे आपल्यात खूप ताकद आहे आपल्यापैकी जे युवक या ठिकाणी आहेत ते आपला जीव संपवायचा या विचाराने आलेले आहे की काय वाटेल ते होऊ द्या पण भावांनो तुमचा जीव महत्वाचा आहे अरे बचेंगे तो और भी लढेंगे आपण वाचलो तर लढू शकतो आणि शेवटी लोकशाहीने एक चांगली सोय केली आहे जे कोणी समोर ज्या ज्या बाबी बोलून जातात त्या सगळ्यांना पुन्हा तुमच्याकडे पाच वर्षात हो एकदा तरी यावंच लागत त्यामुळे इथे खोट्या गोष्टी बोलायच्या आणि मग त्या करायच्या नाही लोक असं लोकशाहीमध्ये सगळ्यांना सर्व फसवता येत नाही त्यांना तुमचा जीव महत्वाचा आहे आपलं आंदोलन अन्य मार्गाने आपण सुरू ठेवू आंदोलन संपू असं कोणाचंच मत नाही आंदोलन सुरू नाही पण आज आपण सगळ्यांनी उपोषण संपवावं ही विनंती मी आपल्याला करतो समोर बसलेल्या युवकांना देखील माझी विनंती आहे भावांनो शांततेचा मार्ग हा सगळ्यात उत्तम मार्ग आहे आज तुम्ही विचार करा बारामतीमध्ये तुम्ही बसला बारामतीपासून मुंबई किती किलोमीटर आहे साहेब अडीचशे किलोमीटर अडीचशे किलोमीटर बारामतीपासनं आहे तुम्ही बारामतीमध्ये बसलाय पण मुंबईच्या मंत्रालयातली प्रत्येक खुर्ची थरथर <laughs> कामते त्यामुळे तुमच्यामध्ये काय शक्ती आहे ही शक्ती तुम्ही समजून घ्या आणि ही शक्ती तोडफोडीमध्ये वाया घालवू नका साहेब तुम्ही बसले तरी तिकडे हालताय कशा करता शांतपणे जी आंदोलनाची लूप्रेषा ठरेल जी काही ठरेल आणि माझी दुसरी सगळ्यांना विनंती आहे हा काय पक्षाचा प्रश्न नाही आपल्या सगळ्यांचा मिळून प्रश्न आहे त्यामुळे याच्यामध्ये मतं दुमत राजकारण या सगळ्या गोष्टी न आणता जो काही या ठिकाणी बसलेली मंडळी निर्णय करतील त्या निर्णयाच्या बाजूने सगळे लोक उभे राहा नीट चांगल्या प्रकारे त्याचं इम्प्लिमेंटेशन करा आणि आपल्या न्याय मागण्या आप आपल्या पदरात काढून घ्या एवढीच विनंती करण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे आणि मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं कोर कमिटीला आणि कोर कमिटीच्या माध्यमातून आपल्या उपोषणकर्त्यांना ही विनंती करतो की आपण हे उपोषण सोडावं धन्यवाद जय मला